हाय मित्रांनो, जय श्रीराम. तर भावांनो, आपली सकाळ झालेली आहे आता आणि आपल्याला रात्री थोडं उशिरा झाला होता आपल्याला झोपायला. आ- आम्हाला बारा वाजून गेलेले होते झोपायला. तर मी उठलो आहे साडेसात वाजता. थोडा उशिरा उठलो होतो आम्ही, तर सहा वाजता उठतो पण उशिरा झाला होता. मग आता उठलो आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आपल्यावाली. मग आपल्या भावाला उठवू आपण. मग त्यांचं आवरलं गेलं, मग आपलं आता खाली गेलो आहे आम्ही. मग आता आम्हाला जायचं आहे हॉटेलवर आमच्या मॅ गोल्डनमध्ये. मग आता माझ्या मागं आहे मॅरीगोल्ड. आणि भावांनो, तुम्ही इकडे येतील ना तर तुम्हाला आहे ना तिकडं घरं वगैरे बिल्डिंगा काही दिसत नाही, तुम्हाला सर्व हॉटलीच दिसतील, दुसरं काही दिसत नाही इकडं. तर आता आम्ही चहा वगैरे पितो आणि आम्हाला आता थोडं तिथं मध्ये काम आहे, थोडं खुर्च्यांचे डेकोरेशन करायचं आहे आम्हाला मध्ये. मग आम्ही चहा वगैरे पिली, मग आम्ही आता डेकोरेशन खुर्च्या वगैरे रचू राहिलो. तर भावांनो, आता आपले मागं इकडं व्ही आय पी जेवण आहे, म्हणजे आपले मोठे मोठे लोकांना जेवण असतात तिथं, आपल्यासारखे छोटे लोकांना नाही नस- नसता. तर मग आपलं खुर्च्या वगैरे रचून गेल्या आपल्या भावांनी. मग जेवणाचा टाईम वगैरे नाश्ता झाला. मग आम्ही दहा साडे दहा वाजता नाश्ता वगैरे केला. मग हॉटेलच्या मागं थोडं काम होतं आमचं, खुर्च्या वगैरे राहिल्या होत्या आपल्यावाल्या. मग तिकडं खुर्च्या वगैरे घ्यायला गेलो होतो. मग तिथं पाहिलं तर अं, मस्त होतं स्विमिंग पूल, सरगुंड्या, लहान मुलांना झोके वगैरे एकदम भारी भारी होतं बाई. डायरेक्ट मला तर एकदा असं वाटत होतं इथं राहून जावं. मग मस्त तिथं त्या मु लहान लहान मुलांसोबत मी बी खेळायला लागलो अं, सरगुंडी. आणि मी खेळत होतो तर आणखी ते मामा बी खेळायला लागले. ते मामाला म्हणतं, भाऊ तू ना तर दोन पोरे आहेत ना रे, तू दोन पोरे आहेत ना बाप तू बी खेळायला लाग्या. अरे बाचा, आपण पैसा कमावलेले आहेत का एन्जॉय करायला? एन्जॉय करत राहा भाऊ, पैसा कमावा बरोबर. बरं आहे भाऊ, बरं आहे म्हणतात. मग बघा भाऊ न आपल्या आता एवढं डेकोरेशन झालेलं आहे. तर अं, आपल्याला कमेंटमध्ये सांगा तर कसं वाटलं डेकोरेशन. तर आपले सर्व डेकोरेशन सर्व आम्हाला जे आहे सांगितलेले ते आमच्या मॅडमांनी सांगितलं आहे. तर अं, आमच्या मॅडमांचा विषय बेकार खोल आहे. तर आपले भाऊ आहे दोघं. तर एवढी अशी हॉटेल आहे आपलीवाली. तर अं, आता अं, नव आपल्या नवरदेव भावाची एंट्री झालेली आहे, तर त्यांचं स्वागत वगैरे आपण करू थोडंसं. मग त्यांचं स्वागत वगैरे झालं का मग नवरीचं स्वागत वगैरे. आता नवरीची एंट्री होईल आता थोड्या वेळेत. तर मग नवरदेव आता स्टेजवर जाईल आणि तिकडं बाजूला पाहिलं तर ते दोन तीन बाया चावू राहिल्या. नवरदेव काय करस म्हणे, काय नाही. अरे बाबा हो, तुमल्या काय परेड रास, तुम्हाला तुम्हाला लग्न अटेंड करा ना, तुम्ही एन्जॉय करा ना. काय पाय ना बा लोकेश ना बलदी परेड असली लगनमा आहे ना. आता बा जाऊ द्या भाऊ. आता आपले नवरदेव नवरीची एंट्री झालेली आहे, तर आता त्यांचं स्वागत वगैरे करायचं आहे आम्हाला. मग आता भावांनो तुम्ही नाही ना, तर हे बघा आता आपल्याला सो सोबत द्या आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईव्ह राहा. मी पुढचे व्हिडिओ बी टाकत राहतो.
आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही भावांनो, तर आपल्या व्हिडिओला लाईक वगैरे सबस्क्राईब करत जा. तर बघा आता एवढं हे डेकोरेशन वगैरे उभं राहिलं. आता आपले ते नवरी नाचू राहिले ते वगैरे सगळं, ते कसं व्ही आय पी लग्न आहे म्हणून ते सर्व त्यांचे शोक राहतात ते. तर बघा आता लग्न वगैरे लागू राहिलं. हे पहा आता एवढं आपलं एवढी प्रजा येऊ रा- हे म्हणजे त्यांचे पाहुणे आहे ते आणि सर्व व्ही आय पी. मग तिथं आपलं लग्न वगैरे अटेंड झालं. मग आम्ही काही कामाने वरती गेलो होतो मग आणि पाचव्या मजल्यावर मग तिथं पाहिलं तर जिम होती. अरे वा म्हटलं, आज तर मी एकदम बैजू म्हणता बॉडी बिडी बनायचं ना जासो साला म्हणता घर बय ना लोकेली बी त्याकडचं बय ना येवीन गयता का बॉडी बनावाल गयता म्हणजे. तर बघा आता मी चालू राहिलो ते ते त्याचं काय लाव आठवत नाही मला सध्या, तिथं चालू वगैरे राहिलो. आता बघा आता हे function वगैरे चालू राहिले, त्यांचे चोचले राहता भाऊ मोठ्या लोकांचे. तर माडा वगैरे टाकता, ते कोणतं पाणी राहते ते प्यावाडतस, सा सांजोऱ्या खा खाऊ घालता. आता हे मागं इकडं जेवण व्ही आय पी जेवण, तिकडे ना सर्व वेरा व्हरायटी भेट भेटतील तुम्हाला, साऊथ इंडियन फूड सर्व सर्व. आता हे पहा ते बा ते छोटे छोटे कप आहेत ना, त्याच्यात कोणतं पाणी ते मला माहीत नाही, काय पिवळं पिवळं दिसू राहिलं. तर बघा ते हे म्हातारे लोकंसुद्धा नाचतात इथं पहा. आणि आपल्या लग्नात नाचता का म्हातारे लोक? नाही. अरे भाई बेकार चोचले राहत आहे लो- मोठ्या लोकांचे. मग काय पैसा पैसा बोलता ना भाई. बघा डायरेक्ट एक माणसाने डायरेक्ट तीन चार ठिकाणी लग्न केले, बेकार आहे यांचं डायरेक्ट विशेष खोले. मग आता बघा आता हे आता इकडं एंट्री वगैरे उरायली, इकडं आहे लग्न. मग आता पहा नवरी वगैरे, बापरे नवरी तर एकदम दिव नवरी पुरी मूडमध्ये डायरेक्ट, म्हणजे ना मूड म्हणजे सॉरी पुरी एन्जॉय करू राहिली नवर नवरी डायरेक्ट. मग आता भावांनो आपलं काम वगैरे झालेलं आहे. मग रात्रीचं आपण नऊ दहा वाजता जेवण.